भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपल्या महान प्रजासत्ताकाचा जन्म साजरा करण्यासाठी आपण एकत्र आलो, म्हणून हा अत्यंत अभिमानाचा आणि सन्मानाचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाला आपल्या हृदयात विशेष स्थान आहे, कारण तो क्षण आहे जेव्हा आपण आपली राज्यघटना स्वीकारली, लोकशाही आणि प्रगतिशील भारताचा पाया घातला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार म्हणून आंबेडकर यांनी अशा समाजाची कल्पना केली जिथे न्याय, समता आणि स्वातंत्र्य असेल आणि आज आम्ही त्या आदर्शांप्रती असलेल्या आमच्या वचनबद्धतेची पुष्टी करतो. एक राष्ट्र म्हणून आपण आपल्या प्रवासावर विचार करत असताना आपण आपल्या यशाची कबुली दिली पाहिजे आणि आपल्या आव्हानांचा सामनाही केला पाहिजे. तंत्रज्ञानापासून अवकाश संशोधनापर्यंत, आरोग्य सेवेपासून शिक्षणापर्यंत विविध क्षेत्रात भारताने लक्षणीय प्रगती केली आहे. तथापि कायम असणाऱ्या असमानतेची आम्हाला जाणीव आहे आणि ही तफावत भरून काढणे आणि सर्वसमावेशक वाढ सुनिश्चित करणे हे आमचे कर्तव्य आहे. आपली विविधता हीच आपली ताकद आहे आणि विविधतेतील एकतेच्या तत्वांचं पालन करणे अत्यावश्यक आहे. या दिवशी आपण हे लक्षात ठेवूया की आपले राष्ट्र ही संस्कृती, भाषा आणि धर्माचे टेपेस्ट्री आहे आणि आपण या विविधतेचा आदर आणि उत्सव साजरा केला पाहिजे. आपल्या विविधतेच आपण भारतीय म्हणून आपली सामूहिक ओळख शोधतो. प्रजासत्ताक दिन हा आपल्या सार्वभौमत्वाचे रक्षण करणाऱ्या आणि आपल्याला सुरक्षित ठेवणाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक प्रसंग आहे. आमचे सशस्त्र दल, आमचे पोलीस आणि निमलष्करी दले आमच्या सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आव्हानात्मक परिस्थितीत अथक परिश्रम करतात. त्यांचे समर्पण आणि त्याग अनुकरणीय आहे आणि आम्ही त्यांना आमच्या मनापासून आदर देतो. चांगल्या भारताच्या शोधात आपण आपल्या पर्यावरणीय जबाबदाऱ्याही लक्षात ठेवल्या पाहिजेत. हवामान बदल आणि पर्यावरणाचा ऱ्हास हे आपल्या ग्रहासाठी महत्त्वपूर्ण धोके आहेत आणि भविष्यातील पिढ्यांसाठी आपल्या पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी सक्रिय उपाययोजना करणे आपल्यासाठी महत्त्वाचं कर्तव्यसुद्धा आहे. शेवटी आपण आपल्या राज्यघटनेच्या तत्वांशी पुन्हा वचनबद्ध होऊया आणि अधिक न्याय्य आणि समृद्ध भारतासाठी एकत्र काम करूया. आपल्या लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आणि सहिष्णुता आणि सर्वसमावेशकतेचे वातावरण निर्माण करण्यासाठी आपण दक्ष राहूया. एकत्रितपणे आपण आपल्या राष्ट्राचे उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. जय हिंद, जय भारत.